हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण मी पक्षी झालो तर हा निबंध अभ्यासूया. चला तर मग सुरुवात करूया. मी एक पक्षी बोलत आहे. मला दोन पाय, दोन डोळे, एक तोंड म्हणजेच माझी चोच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझे दोन पंख. त्यांचा मला खूप अभिमान आहे. पंखामुळेच तर मी उंच आकाशात भरारी घेऊ शकतो. ह्या झाडावरून त्या झाडावर अगदी सहजपणे उडून जाऊन बसू शकतो. झाडावरची ताजी ताजी फळे खाऊ शकतो आणि फळांची फक्त मी फळे खातच नाही, तर फळांच्या बियासुद्धा मी दूर दूर नेऊन रुजत घालू शकतो. त्याच्यामुळे नवीन झाडे निर्माण होतात. माझ्या या कामगिरीमुळे पर्यावरण चांगले राहते. सर्वांना शुद्ध हवा मिळते. मला फिरण्यासाठी कोणत्याही वाहनांची गरज नाही. ट्राफिकचे टेन्शन नाही. मनाला वाटेल तेव्हा आणि जिकडे हवे तिकडे अगदी गिरक्या घालत घालत मनाला वाटेल तेव्हा आणि जिकडे हवे तिकडे अगदी गिरक्या घालत घालत फिरू शकतो. कोणाचेही बंधन नाही. मी विमानाशी शर्यत पण लावू शकतो. एवढेच नाही तर मी उंचावरून खाली जमिनीवर काय चालले ते पाहू शकतो. तहान लागली तर जिथे पाणी दिसेल तिथे उडत उडत जाऊन ते पिऊ शकतो. आम्हा पक्ष्यांची सभा पण भरते. सभा म्हणजे मीटिंग. त्या सभेला आम्ही जमिनीवरील दाणे टिपत टिपत गोष्टी करतो. खूप जण एकत्र जमलो की आमच्या समूहाला थवा असे म्हणतात. आणखी काय काय सांगू मी तुम्हाला? मी खूप आनंदात असतो. कोठेही एखाद्या झाडावर घरटे बांधावे आणि त्यात मुलांना सुरक्षित ठेवावे. मी पक्षी असल्याचा मला खूप अभिमान आहे. एवढे बोलून मी आता इथेच थांबतो. तर मुलांनो, गोष्ट कशी आहे बघा. असा निबंध लिहायचा. ज्या ज्या वयोगटातील मुले असतील त्या त्या वयोगटाप्रमाणे निबंध जर पानं अजून तुम्हाला वाढवायचं असेल तर ह्यात तुम्ही अजून काहीतरी भर घालायची आणि वाढवायचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचे व्हिडिओ हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.